गौरीपाडा, टावरीपाडा, भोईरपाडा यांच्या वतीने तुळशी विवाह सोहळा कार्यक्रमाचे आयोजन कनवळा मंदिर, गौरीपाडा तलाव येथे करण्यात आले होते. पोलीस पाटील रघुनाथ म्हात्रे यांच्या घरापासून ढोलताशांच्या गजरात फटाके वाजवून लग्नाची वरात काढण्यात आली. त्यानंतर ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये विवाह सोहळा संपन्न झाला. तसेच जेवणाची व्यवस्था करण्यात आली होती.
गेल्या अनेक वर्षांपासून या ठिकाणी अ, कर्नाळा देवी मंदिर गौरीपाडा या ठिकाणी अ, कार्तिक स्नान महोत्सव महोत्सव हा अ, महिनाभर चालणारा अ, वारकरी व- संप्रदायाचा कार्यक्रम अ, स- पहाटे चार वाजल्यापासून सुरू होतो. रोज अ, महिनाभर चार ते सहा या ठिकाणी काकडा आरती, भजन, कीर्तनाचे कार्यक्रम होतात आणि आज अ, तीस दिवसानंतर या ठिकाणी अतिशय भक्तिमय वातावरणात अ, तुळशी विवाह सोहळा या ठिकाणी पार पडलेला आहे आणि अतिशय आनंदाचं असं वातावरण गौरीपाडा, टावरीपाडा आणि भोईरपाडा या गावातील आणि वा वारकरी प संप्रदायामध्ये बाजूच्या परिसरामध्ये अतिशय आनंदाचं असं वातावरण या ठिकाणी अ, आहे.
आमच्या गावची सगळी गौरीपाडा, टावरीपाडा आणि भोईरवाडी या तीन गावं मिळून आमचा त्रिपुरी पौर्णिमाच्या दिवशी हा आमचा का कार्यक्रम काकड्याचा चालू झाला. तर एक महिना झाला त्याला. आजचा म्हणजे काल म्हणजे स समाप्ती झाली होती. आणि त्यानंतर आम्ही तुळशीच्या लग्नाचा पण कार्यक्रम केला. म्हणजे तिकडनं गावातून नवरा वाजवीत आणला आणि मग इकडं लग्न लावलं. मग या परिसरात म्हणजे आम्ही आम्हाला एक महिना एवढा आनंद भे झाला की सगळी सगळी म्हणजे या तिन्ही गावची लोकं आमच्या का या या मंदिरात येत होती आणि आम्हाला जो पहाटेचा आनंद जो मिळत होता तो आम्ही घेतला.
त्याबद्दल आम्हाला लई आनंद झाला.
पाटील साहेब आलेले आहेत आणि त्यांना जे आज महाराष्ट्र रेडिओलॉजी महाराष्ट्र राज्य रेडिओलॉजी संघटना या संस्थेचा त्यांना अध्यक्षपद मिळालेलं आहे.
महाराष्ट्र राज्य रेडिओलॉजी संघटना संघटना.
त्याबद्दल आम्ही तिन्ही गावांच्या वतीने त्यांचा स्वागत करत आहोत.